shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग हा येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. गुढीपाडव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो आणि यावर्षी जो गुढीपाडवा आलेला आहे तर हा खूप खास आणि महत्त्वाचा आहे, कारण तब्बल तीस वर्षानंतर असे योग जे आहेत तर या गुढीपाडव्याला जुळून आलेले आहेत. तसेच चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या प्रतिपदेपासून नववर्षाला म्हणजे मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षसुद्धा सुरू होत आहे आणि याच दिवशी चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होते. यावर्षी गुढीपाडव्याला अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे एकत्र जुळून आलेले आहेत आणि तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा तयार झालेला आहे आणि यामुळेच या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण साक्षात भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि गुढीपाडवा हा जो दिवस असतो हा नवीन वर्षातील पहिलाच दिवस. तसेच गुढीपाडवा ही अतिशय चांगली तिथी मानली जाते, यामुळे या दिवशी अनेक नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोने खरेदी केली जातात, चांदी खरेदी केली जाते. तसेच ज्यांना नवीन घर घ्यायचं आहे ते या दिवशी नवीन घराची खरेदी करतात. तसेच एखाद्याला गाडी घ्यायची आहे तर या दिवशी गाडीची सुद्धा खरेदी केली जाते. त्याचबरोबर एखाद्या जमीन खरेदी करायची असेल तर ती सुद्धा खरेदी केली जाते. म्हणजे अर्थात सगळी महत्त्वाची आणि शुभ कार्य या दिवशी केली जातात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही महत्त्वाची खरेदी करायची असेल तर ती आवर्जून तुम्ही करू शकतात. सोनं घ्यायचं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकतात, घर घ्यायचं असेल तर त्याची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. परंतु आता सर्वांनाच सोने चांदी खरेदी करणं शक्य नसतं. अशा वेळी जर तुम्ही सोने चांदीपेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू तुमच्या घरामध्ये जर खरेदी करून आणली तर नक्कीच साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये तुम्ही घेऊन आलात इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. ही वस्तू तुम्ही तुमच्या घरात आणल्याने तुमच्या घरात पैसा हा येऊ लागेल. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. जर तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवली असेल तर ती मोकळी होईल. त्याचबरोबर चहूबाजूने श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल आणि घरातली गरिबी आणि दरिद्री ही घराबाहेर निघून जाईल. अशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे. तर अशी कोणती वस्तू आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिलला मंगळवारी तुम्हाला सकाळी दहाच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण आपण सकाळी जी गुढी उभारतो तर ती सकाळी आठच्या अगोदरच उभारायची आहेत, कारण सकाळी जी सूर्याची किरणं गुढीवरती पडतात त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. कारण त्या गुढीला आपण जो तांब्याचा कलश लावतो आणि त्या कलशावर जेव्हा सूर्याची किरणं पडतात तेव्हा त्यामध्ये खूप जास्त सकारात्मकता असते आणि जेव्हा आपण आपली गुढी उतरवतो आणि घरामध्ये आणतो तेव्हा ते सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. यामुळे सकाळी आपल्याला आठच्या अगोदरच गुढी ही उभारायची आहे. आणि हा उपायसुद्धा तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी दहा वाजेचा जो टाईम आहे त्या टायमिंगमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण हा जो टाईम असतो, हा जो काळ असतो तो अत्यंत पवित्र आणि शुभ काळ मानला जातो. यामध्ये आपण काही उपाय जर केले या वेळेमध्ये तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. यामुळे तुम्हाला हा उपाय त्याच वेळेमध्ये करायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी कमळाची बीज म्हणजे कमला बीज जे आपण म्हणतो तर ती आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे. एकच बी तुम्हाला आणायची आहे. आता ही बीज तुम्हाला कुठे भेटेल, तर ही बीज तुम्हाला जिथे फुलं मिळतात, फुलं भंडार जिथे आहेत तर तिथे तुम्हाला ही बी जी आहे तर ती भेटून जाईल. तर ही एक बीज जी आहे तर ती आपल्याला घरी आणायची आहे. जर हा उपाय तुम्ही सकाळी सकाळी करणार असेल तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी सुद्धा ही बी तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकतात आणि अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी बीज आहे ना ही घरी आणल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने, दुधाने, गंगाजलने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहे. धुवून काढल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या न चुकता तुम्हाला द्यायच्या आहेत. यानंतर या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ अर्पण केल्यानंतर ना यावर तुम्हाला एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा कपडा जो आहे तर तो तुम्हाला त्या तांदळावरती टाकायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला या कपड्यावरती ती कमळाची बी, त्याचबरोबर एक तुळशीची वाळलेली काडी आणि सोबतच तुम्हाला सात काळे मिरे जे असतात जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ते सात काळे मिरे तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे. आणि यानंतर त्याला हळद कुंकू धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर त्याची एक तुम्हाला पोटली तयार करायची आहे. त्या वस्तूंना त्याच कपड्यामध्ये बांधून एक तुम्हाला गाठ मारायची आहेत आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे.
हा उपाय तुम्हाला करण्याच्या अगोदर तुमच्या देवघरात दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता ही पोटली तुम्ही बांधल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण केल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्र नाम जे आहेत तर त्यास तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. या दोनपैकी तुम्हाला एकच सेवा करायची आहे आणि गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अभिमंत्रित झालेली पोटली पुन्हा त्या तांदळावरती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. संपूर्ण दिवसभर ती पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर संपूर्ण दिवस दिवा भिजू द्यायचा नाही. देवघरातला दिवा भिजला तर पुन्हा कोणत्याही शंका मनामध्ये न आणता दिव्यात पुन्हा तेल घालायचा, दिवा हा प्रज्वलित करायचा. आणि सायंकाळी सहा ते साडेसातचा जो टायमिंग असतो, जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला काय करायचं, त्या पोटलीला पुन्हा धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातली गरिबी दरिद्री ही निघून जावी, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ती पोटली तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. बाहेरच्या साईडने बांधा किंवा आतल्या साईडने बांधा, डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्ही ही पोटली बांधू शकता. तुम्हाला जिथे जागा असेल, जिथं शक्य होईल तिथे ही पोटली तुम्हाला बांधायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि कमळाचं बीज जे आहे म्हणजे कमळाचं जे बी आहे त्याला आपण कमळगट्टा असं म्हणतो, तर हे साक्षात माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि त्यामुळे त्या बीजापाशी माता लक्ष्मी ही सदैव वास करत असते. आणि म्हणूनच यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्ट्याची जी बी असते म्हणजे कमळाची जी बी असते तर तिचे उपाय हे केले जातात. आणि म्हणूनच आपण जर ही बी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावली तर माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आणि सोबतच तुळशीचे काडीला सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. यामुळे तुळशीची काडी यामध्ये आपण ठेवल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे एकत्रित आपल्या घरामध्ये वास करतील. आणि जे सात काळे मिरे आपण ठेवले आहे तर हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजेवरती हे काळे मिरे असेल तर आपल्या घरामध्ये कुठलेही इडापिडा, नकारात्मकता, शत्रुबाधा किंवा शत्रूंचा त्रास किंवा आपल्या घराला नजरदोष जो आहे तर तो कोणीही लावणार नाही किंवा वाईट नजरसुद्धा आपल्या घरामध्ये येणार नाही. यामुळे हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
ज्योतिषशास्त्रामध्ये असं सुद्धा म्हटलं आहे की कमळगट्ट्याची माळ ही धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्यास माता लक्ष्मीची कृपा ही राहते. कमळाच्या बीजाचे काही उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनात सुख समृद्धी राहते. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, तो व्यवसाय चांगला चालत नसेल, हवं तसं उत्पन्न त्या व्यवसायामधून भेटत नसेल, तर तुम्ही ही जी पोटली आहे ना ही अशी अभिमंत्रित करून आपल्या दुकानाच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावू शकता. त्याने आपला व्यवसाय हा चांगला चालायला लागतो. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घरामध्ये सुद्धा लावू शकतात किंवा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली लावू शकतात. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.